श्री गणेश भैया सातपुते, आपल्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावच्या सरपंच सौ सविताताई मोटे, तसेच शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा कांताताई, मा गावचे माजी सरपंच तसेच आमचे भैया राजाभाऊ मोटे, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पिंपळे सर, शाळेतील जुने शिक्षक श्री सर्व लेखे Bhuse madam, Raut sir, Mali sir, ज्यांचा निरोपाचा माझ्या मुंडे सर, ख खोकले सर, भालेकर सर आणि कदम सर, आणि तसेच या शाळेमध्ये अजूनही वास्तव्य असलेले आणि ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेले चेनके सर, आमच्या प्रिय मैत्रीण राठोड मॅडम आणि दरेकर मॅडम, आणि नेहमी एक नंदेचा दर्जा देणाऱ्या आमच्या मोठे मॅडम, तसेच मुलीप्रमाणे माया करणाऱ्या आबू आणि मैना मावशी, आज तुम्ही सर्वांनी हा जो सत्काराचा सोहळा इथं आयोजित केला त्या प्रित्यर्थ मी आपल्या सर्वांचे खरोखर मनापासून ऋणी आहे. आणि मला खरंच मी स्वतःला इतकी भाग्यवान मानते की मी आज शिक्षक झाले बाळांनो. मग यामध्ये ज्या वेळेस मी माझ्या जीवनाचा प्रवास सुरू केला विद्यार्थी दशेमध्ये, आणि त्या दशेमध्ये मी स्वतः काम करत असताना स्काउट गाईड, आमच्या नवोदय विद्यालयामध्ये स्काउट गाईड ही चळवळ असायची. इयत्ता सातवी पासून म्हणजे वयाच्या बाराव्या वर्षापासून मी स्काउट गाईड चळवळीत होते. नोकरी लागली, नोकरी लागल्यानंतर ॲज अ गाईड कॅप्टन म्हणून मी नोकरीच्या तिसऱ्या महिन्यामध्ये गाईड कॅप्टनचं प्रशिक्षण घेतलं आणि माझ्या शाळेमध्ये ते स्काउट गाईडचं युनिट पासूनच चालू आहे. म्हणजे माझ्या नोकरीचे आज अठरा वर्ष झाले आहेत आणि तेव्हापासून माझ्या शाळेमध्ये मी स्काउट गाईडचं युनिट चालवते, चारित्र्याचं शिक्षण मुलांना देते आणि त्यामागे कुठल्याच फळाची अपेक्षा न करता. आणि मग हे सर्व मला करत असताना मी स्वतः शिक्षक झाले म्हणून हे सर्व करू शकले असं वाटतं. मग ह्या स्काउट गाईडचा विषय वेगळा, त्यानंतर माझा आवडीचा आणि जवळचा विषय म्हणजे इंग्रजी, ज्यामध्ये माझं सर्व शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि आता उच्च डिग्री सुद्धा माझी इंग्रजीमधूनच होत आहे. त्या इंग्रजीचं अध्यापन मी बरेच वर्ष केलं आणि नंतर दोन हजार सोळाला मी प्रमोशन घेऊन भाषा आणि सॉरी प्रमोशन घेऊन विज्ञान आणि गणित शिक्षिका झाले. जे स्वतःतलं मूळ होतं गणित आणि विज्ञानाचं, ते मूळ पेरण्याचं मला तेव्हापासून संधी मिळाली. माळुंब्र्यामध्ये दीड वर्ष ती सेवा केली आणि विद्यार्थ्यांना एक मुलगी म्हणली की मॅडम फक्त समजवत नाही तर ते कशा प्रकारे शिकवतात, आमच्या उरी उतरवतात आणि ते उतरवायचं. ह्या प्रकारे मी ज्या वेळेस मी गोंधळवाडीत आले त्यावेळेस मला ते खरंच त्याची मला समाधान मिळू लागलं. का बरं? तर इथली गुणवत्ता.
अं, भैया, खरंच मला खरंच खूप अभिमान वाटतंय की आपल्या गोंधळवाडीची गुणवत्ता मी आतापर्यंत सेवा केलेल्या गुणवत्तेमध्ये सगळ्यात हायेस्ट गुणवत्ता आहे. कारण इथल्या मुलांची जी ग्रास्पिंग आहे ती खूप वेगळ्या प्रकारची आहे आणि मग ती फक्त अभ्यासाचीच नाही तर मी घेत असलेल्या विविध उपक्रमांची आहे आणि उपक्रमामध्ये सहभाग घेण्याची आहे. मग हे सगळं करत असताना राऊत सरांनी आमचा प्रवास सांगितला गोंधळवाडीमध्ये आल्यानंतरचा. आल्यानंतर शाळेचं प्रेमायसेस असं नव्हतं, इमारत अशी नव्हती. अं, तोटावड सरांच्या आणि भाषेवड सरांच्या पुढाकारातून आणि सर्वात महत्त्वाचं की त्यावेळेसचे सरपंच, ग्रामसेवक, शाळा व्यवस्थापन समिती यांच्या सहवा सर्वांच्या सहकार्यातून शाळेमध्ये सर्वात आधी एल ई डी आले प्रत्येक वर्गामध्ये. तिथून शाळा रंगरंगोटी आले. मगर सरांच्या पुढाकाराने शाळेमध्ये अ, विविध व्यवस्था आल्या, म्हणजे इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, कम्प्युटर्स आहेत, नंतर आपल्याकडं स्मार्ट टी व्हीज आहेत प्रत्येक वर्गामध्ये, आकाशवाणीचं जे केंद्र आहे आपल्याकडे, बाल व्हर्च्युअल क्लासरूम आहे. हे सर्व येत गेलं आणि सगळं आल्यानंतर आता एक चांगला सेट तयार झाला आपल्या शाळेमध्ये. सेट तयार झाल्यानंतर जुन्या शिक्षकांनी, आम्ही सर्वांनी, जे माळी सर आहेत, कुलकर्णी मॅडम आहेत, आम्ही सर्वांनी एकत्र राहून या सेटवर काम करत राहिलं. त्यांचीही बदली होत गेली, काहींची सेवानिवृत्ती झाली. मग आम्हाला लाभलं खंबीर नेतृत्व, ते म्हणजे पिंपळे सरांचं. ज्यावेळेस पिंपळे सरांचं नेतृत्व लाभलं तेव्हापासून आपला सेट तयार होता. पिंपळे सरांचा एकच भर होता की आता आपण सगळेजण गुणवत्तेवर काम करूयात आणि गुणवत्तेवर जर काम केलं तर आपली शाळा नक्कीच आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये पुढे जाईल आणि पुढे जाण्याचं काम आपण सर्वजण मिळून करूयात. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ते काम स्वीकारलं आणि सर्वांनी गुणवत्तेचं काम, गुणवत्तेचा ध्यास घेतला आणि त्या ध्यासाचं फळ म्हणून माझी शाळा सुंदर शाळा, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये आपली शाळा तालुक्यातून तृतीय क्रमांकावर आली. ही छोटी गोष्ट नाही. तालुक्यातून तृतीय क्रमांक, तालुक्यातील इत-, इतक्या शाळांमधून आपला नंबर येतोय म्हणजे हे कुठंतरी आपल्या टीम वर्कचं, आपल्या नेतृत्वाचं फळ आहे. आणि मग हे सगळं आपल्या शाळेत होत असताना मनामधली जिद्द, मनामधलं जे काही माझा ध्यास आहे, विद्यार्थ्यांप्रती असलेली जी प्रेरणा आहे, जे काही करायचंय ते माझ्या विद्यार्थ्यांना करायचंय, जे काही कष्ट लावायचंय ते माझ्या विद्यार्थ्यांना लावायचंय, हे करत असताना जे काही होत गेलं त्या फळाची कधीच अपेक्षा केली नाही. तालुका पुरस्कारासाठी मला कित्येकदा म्हणजे ह्या, अं, की नोंदणी करा, तालुका पुरस्कार घ्या, पण मी प्रत्येक वेळी नकार दिला. मला प्रस्ताव द्यायचा नाही, मला कुठलाच पुरस्कार घ्यायचा नाही, मला फक्त काम करायचं. आणि या काम करत असताना ह्या वर्षी अशी गोष्ट झाली, स्काउट गाईड विभागातून मला फोन आला की मॅडम, गाईड विभागातून तुमचं काम अतिशय उत्कृष्ट आहे, नुकत्याच तुमच्या नऊ विद्यार्थिनी राज्य पुरस्कार झालेले आहेत आणि तुम्ही फॉर्म भरा. आणि फॉर्म भरता का नाही असं म्हणण्यापेक्षा त्यांनी भरा डायरेक्ट म्हटले. तरीही माझं थोडंसं शांतच होते की म-, आपलं काम अजून थोडंसं बाकी आहे, आपण अजून सेवा पुढे गेल्यानंतर भरूयात.
पण मी फॉर्म भरला, भरल्यानंतर ती माझी तयारी काहीच नव्हती, कारण त्याला खूप सारे डॉक्युमेंट असतात, काम तर खूप सारं होतं, फक्त दाखवण्यापुरतं. बाळांनो, दिवस रात्र एकत्र करून डॉक्युमेंट्स गोळा केले.
तू इकडे ये तू उठ.
त्याचे साक्षीदार पिंपळे सर आहेत, राठोड मॅडम, दरेकर मॅडम आणि भुसे मॅडम आहेत.
सावलीला सावलीला ये इथं बस.
तसेच चेंडके सरांना वगैरे मी राऊत सरांना, चेंडके सरांना सुद्धा सांगत असायचे.
इकडे ये ग. ये इकडे बस.
आणि ते डॉक्युमेंटेशन केलं बाळांनो.
ये परी.
आणि त्या डॉक्युमेंटेशन नंतर माझ्या मुलाखती झाल्या.
ये इकडे.
मुलाखतीनंतर शाळेमध्ये तपासणी झाली, गुणवत्ता पाहिली, गोष्ट नाही, कारण राज्यभरातून गाईड विभागातून फक्त एकमेव दिले दिला जाणारा पुरस्कारातून मी फॉर्म भरला होता. स्पर्धा मला छत्तीस लोकांशी होती. आणि मग या सगळं करत असताना मग शाळेची मुलाखत झाल्यानंतर मग माझी मुलाखत आली राज्याची. राज्याच्या मुलाखती दिवशी मी शाळेत आले, सर्व विद्यार्थ्यांचं या दैवताचं दर्शन घेऊन गेले. पिंपळे सर म्हणले सुद्धा मला, मॅडम कशाला आलात तुम्ही शाळेत? पण मला एकदा कॉन्फिडन्स पाहिजे होता आणि तो कॉन्फिडन्स तुमच्या सगळ्यांचे चेहरे बघून मिळणार होता. मुलाखत माझी अतिशय उत्कृष्ट झाली. आणि मुलाखत झाल्यानंतर कुठंतरी मनात वाटलं की आपण खूप हंड्रेड पर्सेंट दिलंय आणि कितीही मोठी स्पर्धा असली तरी आपण जिंकणार, कारण मनामध्ये उमेद होती. आणि या सर्व विद्यार्थ्यांचे, गावातल्या पालकांचे आणि सहकाऱ्यांचे आशीर्वाद होते सोबत, की आपल्याला जे चांगलं काम आपण करणार आहोत ते करायचं होतं. मुलाखतीनंतर जवळपास एका महिन्यानं निकाल आला. निकाल आल्यानंतर ज्यावेळेस मला कळालं की मला राज्य पुरस्कार घोषित झालेला आहे, त्यावेळेस बाळांनो मला फक्त आणि फक्त तुमचे चेहरे डोळ्यासमोर आले. हे माझ्या दुःखाचे अश्रू नाहीत, आनंदाचे अश्रू आहेत. तो आनंद इतका उच्च होता की मला समजतच नव्हतं, की असं वाटत होतं की पळत शाळेत यावं आणि तुम्हाला सर्वांना भेटावं. पण माझी बदली झालेली होती. मग फोन चालू झाले, पुरस्कार वितरण झालं. अजूनही शुभेच्छांचा वर्षाव चालूच आहे. पण हा पुरस्कार माझा नाही, अख्ख्या गोंधळवाडीचा आहे, गोंधळवाडी शाळेचा आहे, इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा आहे, इथल्या प्रत्येक पालकाचा आहे, इथल्या प्रत्येक शिक्षकांचा आहे, ज्याचा साक्षीदार तुम्ही सर्व आहेत. कारण फक्त गाईड विभागाचे मुद्दे नव्हते, तर शाळेचे विविध अंग मुद्दे होते. सर्व मुद्द्यांमध्ये मी खरी ठरले आणि तो पुरस्कार मला मिळाला.
कार्यक्रमात.
आणि नंतर त्याच्या आधीच माझी बदली झालेली होती, म्हणजे पुरस्कारासोबत माझी माळुंब्रा शाळा पण माझ्या नावामध्ये कुठं तर जोडली गेली. पण ज्या दिवशी मला पुरस्कार मिळाला किंवा आजही गोंधळवाडीच नाव माझ्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जोडलं गेलेलं होतं. मी माझ्या वाढदिवसाला एकदा भाषण केलं होतं आणि सांगितलं होतं मुलांना, आठवतंय का, माझ्या जीवनातल्या खूप काही चांगल्या गोष्टी इथं आल्यावरच झाल्या आता. आणि त्या चांगल्या गोष्टींमध्ये माझं बी एस सी इथं आल्यावरच झालं, माझं बी एड इथं आल्यावरच झालं, माझं पी एच डीचं सिलेक्शन इथं आल्यावरच झालं.
मी चांगल्या प्रकारे टू व्हीलर चालवायला पण इथं आल्यावरच शिकले आणि ह्या सगळ्यांचे साक्षीदार तुम्ही आहात. आणि माझ्या जीवनातला अतिशय उत्कृष्ट, हा मी डबल सीट घ्यायला पण इथं आल्यावर शिकले आणि त्याची प्रेरणा पिंपळे सर आहेत.
बाळूमामा खरं आशीर्वाद आहे.
खरंच आशीर्वाद आहेत.
खरेच आहे, हे मान्यच करावं लागतं.
बी एल ओचं काम मी इथं आल्यावरच पहिल्यांदा केलं. गावातल्या प्रत्येक उंबरट्याचं प्रत्येक व्यक्ती आज माहिती आहे, जी माझ्या सासरची माहेरची सुद्धा मला कधी मिळा म्हणजे अजूनही नाही, तेवढी मला गोंधळवाडीची आहे. मग एवढी माझ्या जीवनात अमूल्य ठेवा मला गोंधळवाडीनं दिलेला आहे. तो मूल्य अमूल्य ठेवा पुरस्काराने फक्त घोषित झाला, पण तो कायम माझ्यासोबत आहे. प्रत्येक गोष्ट करत असताना मला लाभलेलं सहकार्य, कधी हक्कानं असेल, कधी मी हट्टानं असेल, हे सर्व करत किंवा काही ऑर्डर नसेल, ते सर्व मी करत गेले आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता, आणि त्या रूपाने पुरस्कार मिळाला बाळांनो. आणि आज मला असं खूप मनातून वाटतंय की मी इथून नाहीच जायला पाहिजे होतं, कारण माझी जी कर्मभूमी आहे त्या कर्मभूमीवर मला अजून देशपातळीसारखं कार्य करायची संधी इथं आली होती, पण आता बदली झाली. आणि बदली हा निसर्गाचा नियम आहे, बदल स्वीकारणे निसर्गाचा नियम आहे, अजूनही स्वीकारलेला नाही. मन तयार होत नाही तुम्हा सर्वांना सोडायला, कारण इथल्या प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये तुमच्यामध्ये माझ्याप्रती असलेल्या प्रेमाच्या आठवणी आहेत आणि त्या आठवणी म्हणजे माझ्यासाठी अमूल्य ठेवा आहे. कदाचित अजून माझी सेवा वीस वर्ष आहे, वीस वर्षानंतर पाच वर्षांची बदली झाली तर माझं पहिलं गाव गोंधळवाडीच असेल आणि मी पुन्हा इथं काम करायला यायला तयार आहे. आणि तुमच्या माझ्या पिंपळे सरांची खूप धडपड होती, खूप दिवस मॅडम तुमचा सत्कार लांब व्हायलाय, करायचा आहे, पण म्हणलं सर काहीच नाही, त्याची माझ्यासोबत तुमची पोचपावती, तुमच्या शुभेच्छा ऑलरेडी आहेत. इथं काम करत असताना मला मोठ्या बहिणीप्रमाणे भुसे मॅडम मिळाल्या. आम्ही दोन स्कूटीवर दोघी मिळून यायचो. प्रत्येक झालेली गोष्ट माझी घरची असू द्या, शाळेतली असू द्या, भुसे मॅडमला येता जाता कायम सांगणारच मी भुसे मॅडमला. आणि भुसे मॅडम मग त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये मला कधी साथ देणार, मला समजून सांगणार. अशा मोठ्या बहिणीप्रमाणे साथ देणाऱ्या भुसे मॅडम मिळाल्या. नंतर दोन वर्षापूर्वी आपल्या शाळेमध्ये राठोड मॅडम जॉईन झाल्या. राठोड मॅडमला तर मी वहिनी म्हणायचे, कारण त्यांचे मिस्टर नवोदयचे आहेत, म्हणजे आमच्या नवोदयच्या भैयाचे मिसेस म्हणजे वहिनी. कायम आमचं असं एक घरगुती नातं झालं. त्यांच्याशी माझ्या शैक्षणिक गोष्टी मी शेअर करायचे, काही अडचणी आल्या तर प्रत्येक वेळी राठोड मॅडमला मी बोलून मोकळी व्हायचे. मला नुकतेच सहा महिन्यापूर्वी मला मैत्रीण मिळाली, ती म्हणजे उषा दरेकर मॅडम यांच्या रूपाने. तिच्या माझ्या स्वभावामध्ये थोडंसं मिळतं जुळतं होतं आणि आम्ही मैत्रीच्या रूपाने आलो, एकमेकींना शेअर करत गेलो.
राऊत सर आणि मी एकदाच या शाळेवर आलो होतो. राऊत सरांनी बऱ्याच वेळा राऊत सरांची आणि माझी समवयस्कच असल्यामुळं शैक्षणिक चर्चा व्हायची, शाळेच्या गुणवत्तेविषयी चर्चा व्हायची आणि आम्ही त्यातून मार्ग काढायचो आणि बऱ्याच वेळा सरांचं मार्गदर्शन मला कामी यायचं. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये माळी सर लाभले. माळी सरांचं खरंच खूप करावं तेवढं कौतुक कमी आहे. सरांनी शाळेमध्ये एक शिस्त लावली सरांनी म्हणल्याप्रमाणे, पण मुलांना ज्या समाजशास्त्राची स आणि म्हणजे पुढचं तर शास्त्र तर माहीतच नाही, ही सुद्धा काहीच माहीत नसायचं, त्याची एक वेगळी आवड निर्माण केली त्यांच्या एक वेगळ्या ठस्याने, असे माळी सर लाभले. तसेच आपल्या गावातील प्रत्येक ग्रामस्थ सहकार्य करणारे आहेत. आपले शाळा व्यवस्थापन समितीचे गणेश भैया असू द्या, भैयांना कधीही सांगितलं तर ते प्रत्येक वेळी साथ द्यायला असायचे. तसेच आपल्या उपाध्यक्ष आहेत, तसेच सर्व सदस्य आहेत, त्यांची सगळ्यांची साथ आम्हाला लाभत गेली. चेनके सर जेव्हा आले तेव्हा मला तर खरंच सर म्हणल्यासारखं मला सुद्धा खूप छान वाटलं की आपल्या शाळेमध्ये अतिशय जाणकार व्यक्ती आलेले आहेत. कारण चेनके सर हे आमच्या कॉलनीत राहतात, आम्ही नेहमी म्हणजे भेटतो करतो, शा कॉलनीमध्ये आमच्या कार्यक्रमात एकमेकांची भेट होत असते. पण सरांचं जे आहे नियोजन, नेतृत्व ते एक वेगळ्या प्रकारचं आहे. असे चांगले सर आपल्या शाळेमध्ये आले. आणि बोलायचं म्हणलं तर आपल्या गावातील आपल्या आबू, ज्यांनी मी पाऊल ठेवताच मला इथं लेक मांडलं, आबू आणि काका, मला मुलीशिवाय कधीच हे म्हणजे गोंधळवाडी आल्यानंतर मला वाटायचं की मी माहेरातच आले त्यांच्यामुळं. मैना मावशींचंही प्रेम तेवढंच लाभत गेलं. नंतर सविताताईंचं पालक म्हणून ऑलरेडी संपर्क होताच, पण आता गावच्या जेव्हा त्या प्रथम नागरिक झाल्या तेव्हा त्यांचं सहकार्य शाळेला मिळत राहील आणि इतके दिवसही मिळा मिळालेलं आहे. नंतर संगीता मॅडम म्हणजेच आमच्या वहिनी, त्यांनाही नेहमीच लहान बहिणीप्रमाणे नेहमी माया करत राहणे, समजून सांगणे आणि मॅडम तुम्ही असं करा असं होईल, आणि त्याही कधीच हे केलं नाहीत, अशा त्यांचीही साथ मला मिळाली. आमचे भैया हे सुद्धा आमचे नवोदयचे भैया आहेत, ज्यांना खूप कमी वेळ मिळतंय, पण आमच्या हट्टाने शंभूला आता ऍडमिशन इथं घेतलेलं आहे, येत राहतील आणि वेळ देत राहतील. अशा सर्वांचं खूप खूप मनापासून ऋणी आहे. आणि आता आपल्या शाळेमध्ये चौघजण जॉईन झालेले आहेत. माझ्या जागी आलेले मुंडे सर अतिशय अनुभवी आहेत, माझ्यापेक्षाही जास्त अनुभव आहे. कारण तुम्हाला खूप प्रगल्भता गणित आणि विज्ञानाच्या रूपाने सरांच्या रूपाने नक्कीच मिळणार. नंतर कदम सर, त्यांचंही आपल्या शाळेमध्ये ऑलरेडी काम झालेलं आहे, त्यांनीही तुम्हाला खूप सारं सहकार्य करतील आणि यावर्षी नक्कीच आपल्या स्कॉलरशिपमध्ये विद्यार्थी येतील असं काम सरांनी सुरू केलेलं आहे. खोकले सर माझे बी एडचे क्लासमेट होते, त्यामुळं सरांचं तर काम खूप छान आहे, भालेकर सरांचं काम छान आहे. आणि सर्वांचं पुनश्च एकदा मी आभार मानते आणि खूप खूप मनापासून ऋणी आहे. बाळांनो, तुमच्या सगळ्यांची ऋणी आहे की तुम्ही सर्वांनी मला साथ दिली. आणि सगळ्यात शेवटी माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आणि माझे इथे दोन शब्द संपवते. धन्यवाद.